आणि या शहीद स्मारकाचं उद्घाटन व्हावं हो। ही आमची सर्वांचीच भावना होती त्या दृष्टिकोनातून उद्या हा कार्यक्रम शहीद स्मारक स्मारक समा, अनावरणचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे या ठिकाणी भारत मातेसाठी शहीद झालेल्या वीर जवानांच्या वीर माता आणि वीर पत्नी यांच्या हस्ते हा कार्यक्रम होणार आहे आणि या कार्यक्रमाला विशेष उपस्थिती म्हणून ब्रिगेडियर रसल डिसूजा साहेब व सर्व कर्नल या दर्जाचे सर्व सैन्य दलातील अधिकारी एक अडीच ते तीन हजार सर्व सैन्यामध्ये काम केलेले सर्व माजी सैनिक व सध्याचे सैनिक या ठिकाणी येतील अशी अपेक्षा या ठिकाणी आम्ही केलेली आहे आणि एक दर्जेदार असा कार्यक्रम या ठिकाणी होतोय या कार्यक्रमाला आणि या देखण्या कार्यक्रमाला कारण आपण पाहतो की आपण ज्यांच्या जीवावरती सुरक्षित आहोत अशा या सैनिक बांधवांचा कार्यक्रम या ठिकाणी आपण आयोजित केलेला आहे या ठिकाणी जे शहीद स्मारक आहे माझ्या माहितीप्रमाणे महाराष्ट्रामध्ये तालुका पातळीवरती एवढ्या दर्जेदार असंच या ठिकाणी बारशीमध्ये एकमेव असं हे शहीद स्मारक झालेलं आहे आणि या कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थित राहावं अशी या ठिकाणी मी बारशीकरांना आपल्या माध्यमातून नम्रतेची विनंती करतो तुम्ही आता या ठिकाणी जे आमदार साहेबांच्या उपस्थितीमध्ये हे माजी सैनिक संघटनेचे जे पदाधिकारी आमदार साहेब भरती शहरचे पोलीस निरीक्षक साहेब ह्या कार्यक्रमासाठी जे उपस्थित राहिले आणि उद्याचा सहा ऑक्टोबरचा जो कार्यक्रम आहे तो कार्यक्रम हा माजी सैनिकाच्या वीर पत्नी वीर माता यांच्या हस्ते उद्घाटन सोहळा उद्याचा पार पडणार आहे त्याच्यासाठी महाराष्ट्रातील ज्या लोकांना आम्ही नियोजन दिलेलं आहे आमंत्रण दिलेलं आहे ते येणार आहेत आणि त्यासाठी कर्नल साहेब आपले महाराष्ट्र राज्याचे संचालक दीपक साहेब रवी गोडके साहेब कर्नल मोरे साहेब ब्रिगेडियर डिसोजा साहेब सैनिक सोल्जर बोर्डचे मेजर साहेब साहेब साहे हे सर्व उपस्थित राहणार आहेत आणि हा कार्यक्रम उद्या अत्यंत कुशलतेने पार पडणार आहे त्या सर्व कामाला हे सर्व आमदार साहेबांच्या प्रेरणेतून हा कार्यक्रम आम्ही माझी सैनिकनं उभा केलेला आहे आणि हा उद्याचा कार्यक्रम पार पडत एक प्रश्न होता की त्या एवढी अवडी भव्य म्हणजे स्मारक उभा आहे ती लोकांना त्याची उत्सुकता आहे तर या रणगाड्याचं नेमकं महत्त्व काय आहे ऐतिहासिक रणगाडा बार्शीमध्ये आपल्या हा ऐतिहासिक रणगाडा एकोणीसशे ची लढाई चीन बरोबर झाली भारत चीनची एकोणीसशे पासष्ट भारत पाकिस्तानची लढाई झाली एकोणीसशे एकाहत्तर भारत पाकिस्तानची लढाई झाली या लढाईमध्ये ह्यांनी सहभाग घेतलेला आहे त्याच्यामुळे ह्याचं महत्त्व आलेलं आहे हा रंगळा इत्यंत आधुनिक आहे की ते फक्त अध्यक्ष सुरेश साहेबांनी कारण त्याच्यावरती काम केलेलं आहे त्यांनाच माहिती आहे मोरे साहेब आहेत हे शही समारक तालुक्याचे शहीद स्मारक बांधण्यासाठी आमचा एकच मकसद या उद्देश होता की तालुक्याच्या ठिकाणी एक असं भव्य आणि दिव्य लोकांचे शहीद स्मारक व्हावे हो लोक बॉर्डरवर म्हणा एकोणीस पासष्ट एकाहत्तर या कारगिल युद्ध जी चायना युद्ध झाले त्यामध्ये लोक शहीद होते परंतु त्यांचे ज्या त्या ठिकाणी त्यांचे शहीद स्मारक बांधले जाते बांध परंतु हे तालुक्याचे स्मारक हे आपल्या महाराष्ट्रामध्ये कुठेही नाही जिल्ह्यात तर नाहीच यासाठी या लोकाला जनतेला यासाठी शक्तीची स्फूर्ती मिळावी तसेच नवा नवीन पिढीसाठी याची प्रेरणा मिळावी याकरता आम्ही हा स साहेबाकडे आम्ही ही आमचं स्वप्न घेऊन गेलो होतो त्यांनी त्या आम्हाला मंजुरी दिली आणि आम्हाला एवढं त्यांनी म्हणलं की आम्हाला थोडा वेळ द्या तुम्हाला अशी जागा बघून छान जागा बघून त्यांनी लगेच तीन महिन्यात या जागेचं भूमिपूजन ते बी शहीदाच्या पत्नीच्या हस्ते केलं आणि लगेच कामाला त्यांनी काढून काम सुरुवात केलं आज आपण बघत आहात त्यांना मी सांगितलं होतं तुम्हाला ज्यावेळेस शहीद स्मारकचं आपण अनावरण करू त्यावेळेस तुम्हाला रणगाडे दोन मिळतील पण खुदा कसा एक तर आपल्याला रणगाडा मिळाला आहे परंतु असे रणगाडे बरेच चार चार पाच वर्ष लोकांना मिळत नाही पण आपल्या जरा उशीर असल्यावर मी नवलीसाहेब नगरला जाऊन ब्रिगेड साहेब भेटलो त्यामुळे आपला चार महिन्यात हा रणगाडा आला हा रणगाड्याचं वैशिष्ट्य असे आहे की एकोणीसशे एकात्मरी याने सहभाग घेतलेला आहे या टँकनं त्यामुळे हा महाराष्ट्रात कुठंच नाही हे आपल्या पहिलेचं ठिकाण आहे की बार्शी तालुक्यामध्ये तरी या जनतेने नवीन पिढीने आता पुरेपूर फायदा घ्यावा त्याची आम्ही त्याचे काय काय गाडी कशी चालते काय चालते त्याचं आपण इथं नोटीस गोंडोर त्याची माहिती सगळी लावूया भारत माता की भारत माता की भारत माता की जय जवान जय किसान जय जवान जय किसान मातरम वंदे मातरम